आंबेगाव तालुक्यात पुन्हा एकदा बिबट्याचा हल्ला, आणखीन एका बालकाचा बळी. आंबेगाव तालुक्यातील बिबट्याच्या हल्ल्यामध्ये कुठलीही घट होताना दिसत नाही. विशेषतः आंबेगाव तालुक्याच्या पूर्व पट्ट्यात शिरूर आंबेगाव सीमेवरील जांबूत, पिंपरखेड, पंचतळे आणि दत्तवाडी या परिसरात बिबट्याचा धुमाकूळ सुरूच आहे. आज दुपारी साधारण दोन ते अडीच वाजेच्या सुमारास दत्तवाडी येथील एका वस्तीवर राहणारा कुमार रोहन विलास उर्फ बाळासाहेब बोंबे वय अकरा या निरागस बालकावर बिबट्याने हल्ला केला. शेतात ओढून नेऊन त्याच्यावर प्राणघातक हल्ला करून त्याचा मृत्यू झालाय. बोंबे भावकीतील कुटुंबियांपैकी आतापर्यंत हा दुसरा बळी आहे. गेल्या सहा महिन्यात हा बिबट्याचा तिसरा बळी ठरला असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. जुन्नर, आंबेगाव आणि शिरूर या भागात आतापर्यंत अनेक बळी गेले असून शिवण्या बोंबे आणि भागुबाई जाधव यांना ठार करणारा हा नरभक्षक बिबट्या अद्याप मोकाटच फिरतोय. स्थानिक नागरिकांचा रोष उफाळून आला असून लोकांनी मृतदेह हा न उचलण्याची भूमिका घेतली आहे. प्रशासन आणि वनविभागाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. वन खात्याच्या आणि सरकारच्या विरोधात येथील ग्रामस्थ आक्रमक झाले असून घटनास्थळी आलेल्या वन खात्याच्या दोन चारचाकी गाड्या काही आंदोलकांनी पेटवून दिल्याची माहिती मिळतेय. नागरिकांचा सवाल, सरकार फक्त आश्वासन देते पण कृती कधी करणार? प्रशासनाकडून वारंवार आश्वासने दिली जातात, बिबट्याला पकडू, नसबंदी करू, दुसऱ्या ठिकाणी सोडू, सुरक्षा व्यवस्था उभी करू, परंतु वास्तवात मात्र बिबट्याचा धोका कायम आहे. या भागात मानवाच्या जीवाचं मोल आता शून्य झालं की काय, असा प्रश्न ग्रामस्थ आणि पीडित कुटुंबीय उपस्थित करतायत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.